इंडिया टीवी न्यूज नाला सोपारा येथे हृदयद्रव घटना ओघडकीस आली आहे गंगादीपाडा परिसरातील साई वेलफेअर सोसायटीच्या चालीत गुडिया चमन चव्हाण हिने तिच्या प्रियकर मोनू शर्माच्या मदतीने पती विजय चौहानची निघृण हत्या केली त्यानंतर मृतदेह घरातच पुरून ठेवला विशेष म्हणजे गुन्हा लपवण्यासाठी तिने तिच्या मेहुण्याच्या हातून त्या ठिकाणी टाइल्स लावून घेतल्या गुडी आणि मनूचे प्रेम संबंध होते आणि विजय त्यांच्या नात्यात अडथळा ठरत होता म्हणून त्यांनी मिळून कट रचून हत्या केली गुन्हा लपवण्यासाठी गुडियाने कुटुंबियांना विजयाबद्दल सतत खोटी माहिती दिली काही दिवसांनी घरातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे संशय वाढला आणि जेव्हा जमीन खोदली गेली तेव्हा मृतदेह सापडला ही घटना सुमारे पंधरा दिवसांपूर्वी घडली असली तरी गुडियाच्या मोबाईल मधील संशयास्पद संदेशांमुळे पोलिसांना संशय आला आणि चौकशीत गुन्हा उघडकीस आला सध्या गुडिया आणि मोनू दोघेही फरार असून पोलिसांनी त्यांच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू केली आहे इंडिकेशन्स आस् चा जी पी टी